ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
कृष्णामाई दुपारनंतर स्थिरावली, कोयनेच्या पाणीसाठ्यात वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रविवारी रात्रीपासून पावसाचा जोर ओसरला आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाई पात्राबाहेर पडली आहे. त्यामुळे आज सोमवारी सकाळपासूनच दुपारी एक पर्यंत आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे एक फुटांची वाढ झाली आहे. त्यामुळे आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी सकाळी अठ्ठावीस पॉईंट आठ वरून सायंकाळी एकतीस पॉईंट दोन फुटांवर पोहोचली आहे. नागठाणे येथील बंधारा पहाटे दोन वाजता पाण्याखाली गेला आहे. यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे पलूस तालुक्यातील नागठाणेचा वाळवा तालुक्यातील शिरगाव या गावाशी संपर्क तुटला आहे. औदुंबर येथील दत्त मंदिराच्या सभामंडपात पहाटे पुराचे पाणी शिरले आहे. मंदिरात पाणी आल्याने भक्तांची मोठी गैरसोय झाली आहे. तर बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले आहे. आज दुपारनंतर सायंकाळी सात पर्यंत आमणापूर येथील पाणी पातळीत तीन इंचांची घट पाहायला मिळाली. नदी पात्राबाहेर पडल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. आज दिवसभरात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार बॅटिंग केली. गेल्या नऊ तासात महाबळेश्वर येथे चौतीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार पाचशे अडतीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर नवजाला गेले नऊ तासात चोवीस मिलीमीटर पाऊस पडला. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला सर्वाधिक तीन हजार एकशे सात मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला गेले नऊ तासात बेचाळीस आणि आतापर्यंत दोन हजार सहाशे अकरा मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात आवक एकोणसाठ हजार तीनशे चौऱ्याण्णव क्युसेक्स वेगाने पाणी येत आहे. तर धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा एकसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टीएमसी म्हणजेच अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला होता. धरण भरण्यासाठी अजून सुमारे बेचाळीस टीएमसी पाण्याची गरज आहे. सध्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. रविवारी दुपारी दोन वाजल्यापासून अलमट्टीच्या धरणाचा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेकपर्यंत वाढवला असून तो दोन लाख क्युसेकपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे.